हाय हॅलो नमस्कार, मी लतिका, तुमचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर सकाळ सकाळी तुम्हाला गुलाबाचं किती सुंदर असं फूल पाहायला मिळतं आहे बघा. तर आम्हाला हे जे गुलाबाचं फूल आहे तर ते आम्हाला रिटर्न गिफ्ट मिळालेलं. तर आम्ही एका बड्डेला गेलेलो त्यावेळेस आम्हाला हे रिटर्न गिफ्ट मिळालेलं. तर ह्याला खूप दिवस झाले, तरी नाही म्हटलं तरी 8-10 दिवस झाले असतील, पण तरीसुद्धा हे हुंडीमध्येच आहे. आणि ज्यावेळेस आम्हाला हुंड्या दिलेल्या त्यावेळेस याला आहे ना एक गुलाबाचं फूल होतं आणि एक कळी होती. तर ते गुलाबाचं फूल येऊन गेलं आणि ती कळीसुद्धा उमलून गेली. त्याच्यानंतर हे आहे ना हे दुसरं गुलाबाचं फूल उमललेलं आहे. तर ही हुंडी मी अजून तर काही लावली नाही आहे. हे हुंडी मला लावायची आहे, पण कुठं लावायचा हा प्रश्न आहे. याच्यातच माझे 8-10 दिवस येऊन गेले. तर बघा ना किती छान गुलाबाचं फूल उमललेलं आहे. मस्त गुलाबाचं फूल उमललेलं आहे आणि अशी गुलाबाची टवटवीत फुलं पाहायलाच खूप छान वाटतात. आणि त्याचं फूल हे तोडूशी वाटत नाही आहे की नाही, ते झाडाला छान वाटतं. तर तुम्हीही तोडत जाऊ नका गुलाबाचे म्हणजे फुलांची झाडांची फुलं. तर फुलं ही झाडाला छान दिसतात. तर आता इथं तुम्हाला हिरवी हिरवीगार अशी मेथीची भाजी दिसते. तर झालं काय माहिती आहे का, कारण मी जे म्हणजे आठवडी बाजार ज्यावेळेस होतं त्यावेळेस मी मेथीची भाजी आणलेली, एक गड्डी आणलेली. तर त्यातली थोडी भाजी मी केली आणि थोडीफार होती. तर आता ती थोडी भाजी करायची म्हटलं तर ते एकतर ती पुरली नसती आणि जास्त झाली नसती. तर मग मी म्हटलं आपल्या शेजारी तर आपण मेथी टाकलेली आहे, तर मग त्यातली थोडीफार मेथी घेऊया. मग त्याच्यातली मी थोडीफार मेथी आणली आणि घरची मेथी बघा ना किती छान अशी हिरवी हिरवी गार आणि कोवळी आहे. आणि याच्यावर मी काही फवारणी वगैरे कसलीच केलेली नाही आहे, फक्त बी टाकलेलं आणि ती उगवून आलेली. पण किती छान सुंदर अशी मेथी आलेली आहे बघा. तर त्यातलीच मी थोडी मेथी घेतली, कारण मला ती भाजी कमी पडत होती. मग ही आणि ती भाजी अशी दोन्ही मिळून मी भाजी केली. तर भाजी निवडताना ना तुम्हाला तर माहीतच आहे, कोवळी कोवळी पानं घ्यायची नाही, देठसुद्धा घ्यायचे आणि देठामध्ये सुद्धा भरपूर असे गुणधर्म असतात. आणि मेथीची भाजी आपल्या शरीराला खूप पौष्टिक असते. मेथी म्हणा, सगळ्या पालेभाज्या आपल्या शरीराला खूप पौष्टिक असतात आणि आवर्जून त्या पालेभाज्या आपण खाल्ल्या पाहिजेत. तर मी इथं आहे ना आता कार्तिकच्या टिफिनची तयारी करत होती, कारण कार्तिकला स्कूलला जायचं आहे आणि त्याला मी आज मेथीची भाजी आणि चपाती देणार आहे. आणि त्याला मेथीची भाजी खूप आवडते आणि आठवड्यातून 3-4 वेळा जरी दिली ना तरी तो कंटाळत नाही आहे. तर त्याला मेथीचीच भाजी खूप अशी आवडते. पराठे वगैरे काही जास्त तो खात नाही, पण मेथीची भाजी त्याला आवडते. तर इथं आहे ना मी मेथी स्वच्छ धुवून घेतली आणि आता म्हटलं मी कशा पद्धतीने भाजी बनवते त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला शेअर करावा. तर इथं मी हे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या हिरव्या मिरच्या कमी तिखटाच्या आहेत त्यामुळे मी जास्त वापरल्या आहेत. 7-8 लसणाच्या पाकळ्या, थोडेसे जिरे आणि मोठं मीठ घेतलेलं आहे. तर हे सगळं आपल्याला आहे ना मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर आता मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या थोड्याशा आणि लसणाच्या पाकळ्या टाकून ते सर्व परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकलं आणि छान असं ते परतून घ्यायचं. आणि याच्यामध्ये ना आपली स्वच्छ धुतलेली मेथीची भाजी टाकायची आणि मी जी काही वाटण मिक्सरमधून जे काढलेलं ते पण त्याच्यामध्ये टाकलं आणि तेलामध्ये चांगलं फ्राय केलं, परतून घेतलं ना हे असं मिक्सचर, तर म्हणजे आपल्या भाज्या पण खूप छान होतात. तर आता ही भाजी आहे ना मी त्याच्यामध्ये टाकते. तर मी हातानंच टाकते आणि हातानंच हलवली मी भाजी. चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आणि आता मी ही भाजी जी आहे ती झाकून ठेवते. आता व्यवस्थित हलवली वगैरे, तर आता बघा किती थोडीशी झाली बघा ना आता ही भाजी. तर काही हरकत नाही. चला तर म्हटलं मग आता कार्तिकला तरी पुरेल ना, ठीक आहे. म्हणजे 2-3 माणसं तरी होतीलच नक्की. उठ रे कार्तिक बाळा, स्कूलला जायचं आहे ना? उठा चला. Good morning. Morning
सगळ्यांना गुड मॉर्निंग.
<laughs> उठा, आंघोळ करायची, नाश्ता करायचा, स्कूलला जायचं. तर झोपेतच कार्तिकनं बघा गुड मॉर्निंग केलं सगळ्यांना. आणि आता त्याचा टिफिन रेडी झालेला आहे. मेथीची भाजी आणि चपाती मी त्याच्या टिफिनला दिली. तर आवडीने खातो तो मेथीची भाजी आणि चपाती, त्याला खूप आवडते. चला तर आता त्याचा टाईम झाला आहे स्कूलला जायचा. न्यायची का छत्री? छत्री ने धर, ने चल पटकन. चल मी दार ओढून आले. चला तर आता मिस्टर पण तयार झालेत आणि त्यांना पण जायचं आहे गाडीवरती. आणि बाहेर तर पाऊस खूप पडत होता, पण तरीसुद्धा जावंच लागणार होतं, घरी बसून चालणार नव्हतं. तर ते निघाले. तसं ते कंटाळा करत नाहीत कधी रिक्षावर वगैरे जायला. रोज ते म्हणजे जातात म्हणजे जातातच, कारण त्यांना पण माहिती आहे आपल्याला पाठीमागं आपण जर कामावरती गेलो तरच आपण 4 रुपये घरामध्ये आणू शकतो. तर त्यांच्या ह्याच्यावरच सगळं चाललेलं आहे आणि एवढा काही इन्कम येतच नाही आहे रिक्षामध्ये, तुम्हाला तर माहीतच आहे ताईंनो. त्याच्यामुळं तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे मला आणि तुम्ही असा सपोर्ट करा माझ्या चॅनलला. तर निघाले बघा आता मिस्टर. आणि घरातली सगळी कामं आवरलेली माझी आणि मी आता गेलेली आहे. गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम होता आणि स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये मी गेलेली. तर इथं बघा खूप अशी गर्दी होती. आमच्या मळ्यामधल्या खूप साऱ्या बायकासुद्धा इथं आलेल्या. तर
आपण अभिषेक करायचा नाही आणि दोन फुलं व्हायची आणि नंतर कार्यक्रमात राहील.
हा या, बाय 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 बाय. <laughs> किती छान लहान आहे.
आता मिरवणुकीला यायचे नाही याला.
बघा, मी शाळेतून आलो आणि ना पाऊस थांबला, बऱ्यापैकी पडलाय. आता आहे ना मी खातो छान चपाती, मस्तपैकी फ्रेश होतो आणि अभ्यासला बसतो. आणि बघा मम्मी काय करते.
मग मी चहा बनवते कार्तिकसाठी, गरमागरम चहा बनवते. तर कार्तिक आता पावसातून भिजून आलाय, म्हणून मी आहे ना कार्तिकला माझ्या गरमागरम चहा देणार आहे. मग त्याच्यासोबत तो चहा चपाती खाणार आहे. त्याला चहा चपाती खूप आवडते. खारी पण आहे, टोस्ट पण आहेत, पण म्हटला तो चपाती दे म्हणून. मग आता मी चपाती आहे ना तव्यावर थोडीशी गरम करते आणि मग कार्तिकला चहा चपाती चहासोबत देते. तर तुम्ही पण या खायला चहा चपाती.
मम्मी.
चला तर आता कार्तिकची पेटपूजा झालेली आहे आणि आता त्याच्यानंतर मग त्याला अभ्यासाला बसवला. स्कूलमधून आलं की मी त्याला काही लगेच अभ्यासाला बसवत नाही, थोडाफार पेटपूजा करावी लागते त्याला. मग त्याच्यानंतर थोडासा खेळतो तो अर्धा तास आणि मग त्याच्यानंतर मग मी त्याला अभ्यासाला बसवते. तर त्याचा हा टायमिंग 6:30, 6चा, 6, 6:30, 7चाच असतो. तर मग मला त्याच्या शेजारी बसून त्याच्याकडून अभ्यास करून घ्यावा लागतो, नाहीतर त्याची खूप नाटकी असतात मग. आणि लहान मुलांच्या शेजारी बसूनच त्यांचा अभ्यास करून घ्यावा लागतो, म्हणजे त्यांना तशी सवय लागते आणि रोजची रोज ते अभ्याससुद्धा करतात. तर कार्तिक तसा हुशार पण आहे आणि पण थोडासा मस्ती वगैरे करतो. चालणारच, लहान मुलं आहे म्हटल्यावर थोडंफार मस्ती करणारच. चला तर आता मी त्याला सांगत होते की आज अभ्यास काय झाला, तू काय काय केलं, तर मी अशा पद्धतीने त्याचा अभ्यास करून घेते. अंधार झालाय, अंधार झालाय म्हटलं. मिस्टर पण आले कामावरतून, तर चला तर त्यांच्यासाठी छान असा चहा वगैरे बनवते आणि दिव्याची पण वेळ झालेली आहे.
चला तर संध्याकाळची वेळ झालेली आणि दिवाबत्तीचा टाईम झालेला. तर दिवा लावायचा होता, एक देवापाशी आणि एक तुळशीपाशी. तर अशा पद्धतीने मी दोन पंत्या लावलेल्या, तर एक देवापाशी ठेवली आणि दुसरी आता मला तुळशीपाशी ठेवायची होती. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दिसतंय ना आणि मी. तर आता माझ्या संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी. तर पटकन अशी भाकरी केल्या, बाजरीची भाकरी, आणि सकाळचं बटाट्याचं कालवण होतंच, पातळ रसाभाजी होती. मी सकाळी पातळ रसाभाजी बनवलेली. तर मग म्हटलं गरम गरम कांदाभजी बनवावेत, कारण मिस्टर पण पावसामधून भिजून आलेले. मग छान अशी बाजरीची भाकरी आणि त्याच्यासोबत बटाट्याचं पातळ रसा भाजी आणि गरमागरम कांदाभजी बनवली. तर पावसाळ्यामध्ये असे गरमागरम पदार्थ, कांदाभजी वगैरे असं खायला छान वाटतं ना. तर मग कांदाभजी करण्यासाठी आहे ना मी इथं कांदा बारीक चिरून घेतलेला, त्याच्यामध्ये थोडासा ओवा क्रश करून टाकला, चवीपुरतं मीठ घेतलेलं आणि हे सगळं मिश्रणात आहे ना चांगलं कालवून घेते. चवीपुरती हळद, लाल तिखट टाकलेलं, मी कोथिंबीर टाकलेली थोडीशी आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि याच्यामध्ये ना आपण ज्यावेळेस कढई गरम करायला ठेवतो तर त्यावेळेस आहे ना गरम झालेलं जे तेल आहे अगदी म्हणजे चरचर आवाज आला पाहिजे अशा पद्धतीचं ते तेल घ्यायचं आणि आपण ह्या मिश्रणामध्ये टाकायचं. तर मी एक चमचाभर जे गरम झालेलं तेल आहे ना ते ह्या मिश्रणामध्ये टाकलेलं. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही भजी केली ना तर खूप चवदार बनतात आणि खूप टेस्टी होतात भजी. तर मी याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ पण टाकलेलं, थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आणि मी ह्या अशा पद्धतीने आहे ना गरमागरम कांदा भजी बनवली. तर चला तर आता व्हिडिओला इथंच एंड करते. आणि भजीसुद्धा खूप छान झालेली, कुरकुरीत झालेली आणि अशा पावसामध्ये ती खायला तर खूपच छान लागली. आणि मग चला तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाईन, तर त्यासाठी माझ्या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेवटपर्यंत बघा. चला तर बाय बाय.
कधी पैसे बिसे ठेवायचे नाही बरं का, डायरेक्ट माणूस मरते.
चला जेवायला. छान अशी मस्त कुरकुरीत गरमागरम भजी.